10 सुटला या मैदानातला आणि 10 मध्ये एकूण 5 जण पळतात, 5 जण नसीब आजमावत आहेत. 5 जणात कोण होतोय गट विजेता? इकडं 3 नंबर तासावरती गाडी पळते ज्युनियर बलमा, तिकडं पड्याल गाडी पळते शंकरची, त्याच्या पड्याल गाडी पळते बीडकरांची. अतिशय सुंदर अशी तिघात लढत चालू आहे, परंतु बाजी मारली. गाडी क्रमांक 10चा निकाल. तास क्रमांक 5 वर धावलेली गाडी तेजेश पवार बीड या गाडीचा 1 नंबरला विजेता बैलगाडी माकाच त्यावरती बसल्या. काल ज्याचा वाढदिवस होता असा हा काशी, या काशीचं निर्विवाद वर्चस्व. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र ठरली.
हो तासात आलेल्या पाठीमाग 11 वाळा या बाहेरनं.
गाडी क्रमांक 11 मध्ये एकला महेश माने वेटा करवडी, 2ला हिंद केसरी शरद ड्रायव्हर आंधळी.